नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर मंडळी, आज बरेच दिवसांनी मी व्हिडिओ घेऊन आली आहे. आज मी करणार आहे फरसबी बटाटा भाजी. तर आज मी जरा वेगळ्या पद्धतीने farasabichi bhaji करणार आहे. कोणी कोणी ह्याला श्रावणी घेवडासुद्धा म्हणतात. चला तर मग बघूया आजची farasabichi bhaji. तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. 2-3 चमचे तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये मी फरसबी परतून घेणार आहे. छान मऊ होईपर्यंत फरसबी आपल्याला परतून घ्यायची आहे. farasabichi bhaji नुसतीच केली तर कोणी खात नाही, म्हणून म्हटलं आपण थोडी वेगळ्या पद्धतीने आज भाजी करून बघू. तर अशा प्रकारे आपण भाजी तेलावर छान परतून घेणार आहोत. तर मंडळी बघा, आता आपली फरसबी छान मऊ झालेली आहे. आता त्याच कढईमध्ये आपण बटाट्याचे काप घालून ते सुद्धा थोडेसे परतून घेणार आहोत. मी इथे बटाट्याचे उभे काप केलेले आहेत. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही छोट्या छोट्या फोडी केल्या तरीसुद्धा चालेल. तर आपले बटाटेसुद्धा छान परतून झाले, ते आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. त्यानंतर आता आपण फोडणी करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी मोहरी, जिरं, हिंग, थोडीशी हळद आणि आता परतून घेतलेली फरसबी टाकणार आहे. फरसबी घालून थोडंसं मिक्स करून घेऊया आपण. आता यामध्ये हळद, लाल तिखट, धणाजिरा पावडर आणि भाजीचा मसाला किंवा तुमचा घरगुती कुठलाही मसाला असेल तर तो घालायचा आहे. मसाले घालून झाल्यानंतर त्यात आपण परतून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी घालणार आहोत आणि परत एकदा मिक्स करून घेणार आहोत. आणि त्यानंतर या भाजीवर झाकण ठेवून वाफ येऊ देणार आहोत.
मध्ये मध्ये झाकण काढून आपण थोडंसं परतून घेणार आहोत. यात मी आता ओलं खोबरं घालून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवून भाजी आपण छान शिजवून घेणार आहोत. तर आता इथे मी भाजी छान शिजलेली आहे. तर आता इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यात कसुरी मेथी देखील घालू शकता, त्याची चव खूप छान लागते. तर बघा इथे आपली भाजी छान तयार आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला भाजीची रेसिपी कशी वाटली. आणि अजूनही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.